नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. मी एका ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. जिल्हा परिषद शिक्षकासाठी महत्वाची बातमी, रात्री उशिरा निघाले बदल्याचे आदेश, पहा सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकासाठी अत्यंत महत्वाची बातमी आहे. हजारो शिक्षक बदल्याच्या प्रतीक्षेत होते. आता रात्री उशिरा या बदल्यांचे आदेश निघाले. बदली शिक्षकांची बदली हा नेहमी चर्चेचा व बऱ्याचदा वादाचा विषय ठरला, परंतु तेव्हापासून ऑनलाईन प्रणाली आली तेव्हापासून सोयीच्या ठिकाणी बदलीसाठी शिफारस कामात येत नाही. या वर्षी राज्यातील सर्व जिल्हा परिषद मधून सुमारे पंधरा हजार शिक्षकांनी आंतरजिल्हा बदलीसाठी अर्ज आलेले होते. आता या शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदली झाली असून बदल्या झालेल्या शिक्षकांना रात्री उशिरा बदल्याचे आदेश मिळाले आहेत. बदल्याचे हे आदेश ऑनलाईन पद्धतीने पाठवण्यात आले असून सदर बद राज्यातील झेडपीच्या चार हजार शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्या केल्या असल्याची माहिती मिळाली आहे. या बदल्याच्या संदर्भात स्वजिल्हा मिळाल्याने शिक्षकात आता समाधानाचे वातावरण असणार आहे. बदल्याचे आदेश मिळाले पण आनंद अजून दूर आहे, कारण बहुचर्चित असणाऱ्या बदल्या राज्य सरकारने केल्या असल्या तरीही बदल्याचे आदेश काढले असले तरीही त्यांना लगेच त्या शाळा ते ठिकाण लगेच सोडू शकणार नाहीत, कारण या शिक्षकांना चालू शैक्षणिक वर्ष संपेपर्यंत थांबावे लागणार आहेत. सध्या हे शिक्षक राज्य शाळेवर कार्य करत आहेत, त्या शाळेवर शिक्षकांनी हे शैक्षणिक वर्ष काम करावे लागणार असल्याची माहिती मिळाली आहे. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झाल्यानंतर अर्थात जून मध्ये नवीन ठिकाणी रुजू होता येईल. राज्यातील तब्बल पंधरा हजार शिक्षकांनी बदल्यासाठी अर्ज केले होते. त्या त्यापैकी चार हजार शिक्षकांच्या बदल्या झाल्या आहेत. यामुळे अकरा हजार अद्यापही प्रतीक्षाच करावी लागेल. साडे सहा डिसेंबर पर्यंत होती मुदत. शिक्षकांच्या बदलीसाठी अर्ज करण्यासाठी सहा डिसेंबर पर्यंत मुदत दिली होती. ऑनलाईन पद्धतीने सर्व अर्ज घेण्यात आले होते. तीस जून दोन हजार तेवीस ला बदल्याचे आदेश पात्र असतील त्या शिक्षकांचे अर्ज करावेत अशी संधी दिली होती. तसेच या बदल्यासाठी दिलेल्या शिक्षक शिक्षकांसाठी नामावली प्रसिद्ध करण्याची आणि अवलोकन करण्याची कार्यवाही जिल्हा स्तरावरून करण्यात आली आहे. बदल्याच्या ऑनलाईन पोर्टलवर एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यासाठी ही प्रक्रिया राबवली. त्यासाठी शिक्षकांनी संकेतस्थळावर लॉगिन I D आणि पासवर्ड उपलब्ध करून दिला होता. शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्या ऑनलाईन प्रणाली द्वारे करण्याचा निर्णय शासनाने सात एप्रिल दोन हजार एकवीसच्या निर्णयाने घेण्यात आला. करिता आपण या बातमीचे स्पष्टीकरण केले आहे. मित्रांनो, आपणास बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.